मित्रांनो, चोरी करायला गेलेला चोर जेव्हा स्वतः अडचणीत फसतो तेव्हा त्याची काय फजिती होते अशा अनेक व्हिडिओ आपण याआधी पाहिले आहेत. सध्या अशाच एका चोराचा व्हिडिओ समोर आलाय. चला तर पाहूया नक्की काय आहे तो व्हिडिओ. मित्रांनो, व्हिडिओमध्ये आपल्याला दोन व्यक्ती दिसत आहेत. जोकरची टोपी घातलेला व्यक्ती तो चोर आहे. तो दुसऱ्या व्यक्तीकडे चोरी करण्यासाठी हळूहळू जात असतो. तो दुसरा व्यक्ती मात्र हुशार असतो. तो पुढे काय करणार आहे याची कल्पना मात्र चोराला नसते. त्या व्यक्तीला समजतं की चोर आपल्याकडे हळूहळू येत आहे. हे समजताच तो व्यक्ती आपल्या कारच्या डिक्कीकडे जातो. तो व्यक्ती हळूच आपल्या कारची डिक्की उघडून आपल्या कारमधील कुत्र्याला बाहेर काढतो. कुत्रा बाहेर येताच त्या चोराला चांगलीच अद्दल घडवतो. त्या व्यक्तीने हुशारीने केलेली ही युक्ती खरोखरच कौतुकास्पद आहे. आज सर्वच नेटकरी त्या व्यक्तीचं कौतुक करतायत. व्हिडिओ जर पूर्ण पाहिला असेल तर नक्कीच आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये शेअर करा.